नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज अकरा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर त्याआधी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर आपण जाऊया पुढे. तर आपण बघूया आज कोणत्या राज्यात आठच्या दरम्यान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुंबई, पुणे, डोपली, सातारा, अकलूज, अहमदनगर, पालघर, नाशिक, वलसाड, सुरत, मालेगाव, नाशिक या भागांमध्ये आपल्याला आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसत आहे व रत्नागिरी, सांगली, गोकाक, पणजी, हुबळी, बागलकोट, सिरसी, दावणगेरे, कोप्पल, बल्लारी, अनंतपूर, रोद्यातूर, कर्नूल, रायचूर, कलबुर्गी, बीदर, हैदराबाद, डोरनाला, नलगोंडा, खम्मम या भागांमध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण दिसत आहे व काही ठिकाणास नांदेडला वाघ वाघाला आदिलाबाद, रामगुंडम, चंद्रपूर, नागपूर, कापसी, वरंगल या भागांना आपल्याला आज कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर मित्रांनो, पुसद, लोणार, अकोला, अमरावती, जळगाव, नागपूर या भागांमध्ये आपल्याला आज काहीच ढगाळ वातावरण राहणार दिसणार नाही आहे. तर सुरत, नाशिक, मुंबई या तीन भागांमध्ये या भागामध्ये आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर तसंच की भोपाळ, जबलपूर, इंदोर, इलाहाबाद, कानपूर, झाशी, कोटा, जयपूर, ब्यावर, उदयपूर, को जोधपूर, सिंगोली, कोरबा, राऊरकेला या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे व कोटा, झाशी या भागांमध्ये आपल्याला आज जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर तर आपण बघूया की दहा वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर जालना, नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम, हैदराबाद, सांगली, मुंबई, नाशिक, सुरत, जगदलपूर या भागांमध्ये पण आपल्याला आज मध्यम स्वरूपाचं व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, विजयवाडा, नंद्याल, बल्लारी, हुबल्ली, पणजी, नेल्लोर, वेल्लोर, चेन्नई, बेंगलोर, बेंगलुरू, मंगलुरू या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे दहाच्या सुमारास. तर मित्रांनो, आपण बघूया की बाराच्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर अहमदा अहमदाबाद, मुंबई, नाशिक, जालना, रत्नागिरी, सातारा, अकलूज, सांगली, डोपली, कोकाक, बालकोट, रायचूर, कर्नूर, डोरनाला, नलगोंडा या भागांमध्ये आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा आणि काही तुरळक ठिकाणास पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, सिद्दीपेठ, वरंगल, रामगुंडम या भागांमध्ये पण आपल्याला आज बाराच्या सुमारास पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेटसोबत. आपण पुढचे अपडेट घेणार आहोत की एक ते रात्री बारा वाजे लोक वातावरण कसं राहणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.